येस, बोला.
नमस्कार काका, बोला ना माकडांबद्दल.
नमस्कार. अहो, माकडांबद्दल काय बोलायचं, आमचा हा सगळा माल याच्यात सकाळी आलो की संध्याकाळ पण आमचा माल सगळा उचलून जे काय आमचा फायदा मिळतो तो हे सगळं घेऊन जातो. खूप आम्ही त्रास झाला, आम्हाला खूप त्रास झालेला माकडापासून. माणसांना म्हणजे लोकांना काही इजा वगैरे होत नाही, पण आम्ही ते व्यापारी बनतोय, आम्हाला ह्यापासून खूप त्रास होतो.
आणि रोज रोजचं किती रुपयाचं नुकसान होतं तुमचं?
हो, रोजचं म्हणजे ना आता बघा ना, ही पट्टी एकशे दहा रुपयाची आहे. एक घेऊन गेल्यानंतर आम्हाला त्यात काय मिळणार? अशा दोन चार पट्ट्या रोज जातात इथे उतरून इकडे आवळा कॅन्टी वगैरे हे घेऊन जातात. ते प- पन्नास पंचावन्न रुपयाचं पॅक काय आमचं काम शेती
रोजचे शंभर दोनशे रुपयाचे म्हणजे महिन्याचे कमीत कमी तीन ते चार पाच सहा हजार रुपये झाले.
हो हो, आम्ही काम सोडून बाहेर त्याच्या पाठी तर जनावर त्यांना मारू पण शकत नाही, तर आम्ही हुल वगैरे दाखवून त्यांना पळवतो.
तुमचं काय मत आहे, सरकारने काय केलं पाहिजे त्याच्यावर?
सरकारने याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. तर सध्या बघा आर्थिक परिस्थिती अशी माणसाची आहे, त्यामुळे आपण काय करू, आम्ही कमवणार चार आणि त्यातनं आमचा एक आठ आणे नुकसान झालं तर काय त्याचा उपयोग काय?
काका, तुमचं पूर्ण नाव कसं?
आनंद तुकाराम सपकाळ, ॲट पोस्ट कोरडी, पोलादपूर, जिल्हा रायगड.